देशामध्ये व राज्यामध्ये लोकसभेचे वारे सुरू असताना आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. पिंपळवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच यांनी थेट शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. कल्पेश पांगारे हे पिंपळवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच आहेत. कल्पेश पांगारे यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला होता. तसेच गावामधील काही निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल आवाज उठवला असता आमदार गोगावले यांनी त्यांना गावकीच्या भर सभेमध्ये धमकी दिली, असे कल्पेश पांगारे यांनी यावेळी सांगितले आहे. जर माझ्या जीवितास किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवितास बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी आमदार गोगावले जबाबदार असतील. तसेच आमदार गोगावले यांच्यावर कायदेशीर कारवाई न झाल्यास त्यांच्या निवासस्थानी ढालकाठी येथे आत्मदहन करण्याचा इशारा उपसरपंच कल्पेश पांगारे यांनी दिला आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.